जागतिक दिवस या दिवशी आज आमच्या सगळ्या महिला एकत्र झालेले आहे आणि आमचा वार्ड नंबर 6चा साफसफाई आम्ही स्वतः हातात खराटे, फावडे, कुदळी घेऊन, टोपले आणि आम्ही हे घेऊन आमच्या महिलांनी साफसफाई आमच्या एरियाची आम्ही स्वतःहून केली आहे वार्ड नंबर 6ची।
महिला वाढदिवस आहे त्यांचा. आम्ही ह्या सगळ्या बाया मिळून आम्ही हे सफाई केलेली आहे आणि इकडे वार्ड मेंबर आहे काही लक्ष घालत नाही आणि आम्ही हे स्वतः आम्ही सफा केलेला आहे. इकडं लक्ष द्यायचं काही काम नाही त्यांच्यावाला, काही बघत नाही, येत नाही, म्हणून आम्ही हे सफा केलेलं आहे. आमचे लहान लहान लेकरं आहेत, हे खेळतात इथं आणि सफा करायला आम्ही होळीच्या निमित्ताने हे सगळं सफा केलेलं आहे.
येथे जागतिक महिला दिवस साजरा करण्यात येत आहे. आमच्या वॉर्डातील वार्ड क्रमांक 6 मधील सर्व महिला शक्ती, जसे की आमच्या वॉर्डातील ह्या सर्व महिला शक्ती आज शस्त्र म्हणून झाडू, खराटा व फावडा हातात घेऊन वॉर्डाची साफसफाई करण्यात येत आहे. कारण की आमच्या वॉर्डात नगरसेवक झाले, महापौर, माजी महापौर झाले, उपमहापौर सध्याच्या स्थितीत आमच्या वॉर्डाचे असून सुद्धा आमच्या वॉर्डाची परिस्थिती तुम्ही बघतच आहे. आज आमच्या महिला शक्तींनी, आमच्या आई बहिणींनी हातात खराटा व फावडा घेऊन, लहान लहान मुलांनी फावडा घेऊन येणाऱ्या 2 दिवसावर होळी सण आपल्या हिंदू संस्कृतीतली मोठा सण असून तो साजरा करण्याकरिता आज आमची महिला शक्ती एकजुटलेली आहे. या एकजुटलेल्या महिला शक्तीला आपण सर्वांनी प्रोत्साहन देऊन सर्व अकोलेकरांनी व महिला शक्तींनी यांचं नेमकं उदाहरण घेऊन सर्वांनी आपापल्या एरियातील व आपल्या वॉर्डातील साफसफाई करावी. तसेच नुकतेच कोरोना व्हायरस म्हणून हा एक मोठा सध्या व्हायरस पूर्ण भारत देशात पसरलेला आहे, तर याच्याशी लढण्याकरिता आपल्याला आपल्या महिला शक्तींचं उदाहरण घेऊन त्यांच्याकडून काही शिकून आपल्याला साफसफाई व आपल्या आजूबाजूला स्वच्छता ठेवावी एवढीच विनंती करतो व होळीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.